नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Cooking With Pooja and Anup. तर आजचं आपली स्पेशल रेसिपी असणार आहे paneer aalu bonda. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे आपल्याला काही साहित्य लागेल ते मी तुम्हाला दाखवेल. तर इथे मी घेतलेले आहे ब्रेड, paneer, कोथिंबीर, आलं आणि आलू. इथे आपले छानपैकी आलू उकडून तयार आहेत. याला मी चार सिट्या होऊ दिल्या. आता आपण आलू थंड व्हायला ठेवूया. तर आपले आलू उकडून तयार आहेत. आता आपण ब्रेड कट करून घेऊया. ब्रेड कट करून झालेली आहे आपली. तर आता आपण paneer किसून घेऊयात. आता हे राहिलेल्या पनीरचे आपण छोटे छोटे काप करून घेऊयात. आलं कुटून घेऊयात. आपले आलू थंड झालेले आहेत. आता आपण त्याचे साल्ट काढून घेऊ. तर याला आता आपण क्रश करून घेऊयात. तर आपले आलू क्रश करून झालेले आहेत. त्यामध्ये paneer ऍड करूयात. याला आता आपण एकजीव करून घेऊयात. तर आता या आलूच्या बॅटरमध्ये चटणी मी इथे दीड चमच घेते. त्यानंतर हळद, त्यानंतर धने पावडर, त्यानंतर गोडा मसाला थोडासा, त्यानंतर चवीनुसार नमक. आता आपण याला एकत्र मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यावर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकूयात. तर आपलं कोथिंबीर टाकून झालेलं आहे इथं. त्यानंतर आपण अद्रकाचं हे पेस्ट टाकून टाकूयात. आता इथं आपलं छानसं बेटर तयार आहे. तर आता आपण याचे गोळे करून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं paneer ऍड करू.
गोळे तयार आहेत. तर आता आपण ब्रेडला भिजून घेऊयात. यामधलं पाणी काढायचं. आता आपण पॅकिंग करून घेऊ त्याची. तर इथे आपले paneer aalu bonda तयार आहेत. आता आपण गॅसवर तेल ठेवूया. तेल गरम करून घेऊया. तर तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. त्यामध्ये आता paneer aalu bonda टाकून घेऊयात. तर ही होती आजची आपली स्पेशल रेसिपी paneer aalu bonda. तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. जर तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.